श्री गणेशाय नमः.
खालचं बरं करायचं आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर शुभ सकाळ सगळ्यांना. खूप खूप स्वागत आहे माझं मराठी व्लॉग चॅनलमध्ये.
इकडे पहा, मानस अजून झोपलेलाच आहे. त्याची तब्येत थोडीशी बिघडले. मी त्याला दवाखान्याला घेऊन जाणार आहे, पण तो उठतच नाही.
तर इथे पहा, कूलरच्या आवाजामुळे काही माझा आवाज येत नव्हता म्हणून मी व्हॉइस ओव्हर दिलेला आहे. तर इथे बघा, हा उन्हात खेळतोय, काही ऐकायचं नाही, पाणी वगैरे उभं राहून प्यायचं, पळत पळून दिवसभर खेळायचं आणि सारखं वाळलं खायचं, जेवायचं नाही. त्यामुळे पहा थोडंसं त्याला सर्दी खोकला वगैरे झालेले आहे.
मुलं पण सुट्टीला आले, त्यांच्याबरोबर काय पण वाळलं खायचं,
राव की.
हे असं ह्याचं रुटीन चालू आहे. त्यामुळे ह्याची तब्येत बिघडले, छाती भरले.
राव की ग.
नको उठ आता, किती वाजलेत बघ, दहा वाजलेत. मी जाणार आहे, मग माझ्यासोबत दवाखान्याला येत नाहीस?
राव.
अरे दवाखान्याला जायला नको. आणि मग आई पण गेली आणि तू एकटा झोपणार काय मग?
राव. दरवाजा बाहेर बंद करतो.
मग दुकानात तर चल माझ्यासोबत बसायला.
राव.
आणि किती उशीर झोपणार, जेवणार ते नाहीस काय नाही? हं?
राव की.
अरे पास्ता केलाय, हां कधी खाणार आहेस?
खातो उठून.
मग उठ, मी चाललोय पण दुकानला.
असं की मग.
बस बाबा, तू तुझं आई पण नाही आहे, कुणाकडनं घेणार?
माझं मग कुठं आहे सांग.
घे मग. तर हा का उठत नाही बघा, कूलर लाव कूलर लाव करायला लागलाय.
तर इथे पहा, आज बनवणार आहे मी कच्च्या टोमॅटोची चटणी. त्यासाठी इथे चार टोमॅटो घेतलेले आहेत, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, दोन मिरच्या देखील मोठ्या मोठ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर टोमॅटो पहा असे उभे चिरून घ्यायचे आहेत, थोडे बारीक बारीकच चिरून घ्यायचे आहेत, जास्त मोठे ठेवायचे नाहीत म्हणजे लवकर शिजतात. तर त्या टोमॅटोमधल्या बियासुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर तर इथे तव्यामध्ये पहा शेंगदाणे घेतलेले आहेत, तर हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तव्यामध्ये पहा तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडेसे जिरे घातलेले आहेत. तर ही रेसिपी शक्यतो तुम्ही तव्यामध्येच करा, म्हणजे टोमॅटो चांगले भाजले जातील. तसेच ह्यामध्ये थोडासा हिंग टाकलेला आहे आणि जो आपण कांदा चिरून घेतला होता तो देखील यामध्ये टाकलेला आहे.
परतून घ्यायचा आहे.
आता आपल्याला कांदा थोडासा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला मोठ्या मोठ्या चिरलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत. मिरच्या देखील थोड्याशा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत आणि थोडासा बारीक चिरलेला लसूण देखील टाकायचा आहे. नंतर त्यामध्ये आपण चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो देखील थोडे परतून घ्यायचे आहेत.
थोडे टोमॅटो मऊ झाले की त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि दोन चमचे मी इथं साखर टाकून घेणार आहे. तर ही चटणी तिखट, आंबट आणि गोड अशी असते, तर ती खूप छान लागते चवीला. एकदा करून बघा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, तुम्हाला खूप आवडेल. भाजी नसली तरी देखील तुम्हाला चालेल, ही चटणीबरोबर खाल्ला तरी खूप छान लागतं. मुलं देखील खूपच आवडीने खातात, तर एकदा करून बघा. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ह्यावरती झाकण ठेवून गॅस मंद आचेवरती ठेवून शिजू द्यायचं आहे.
दाखवते आपण आता जी टोमॅटोची चटणीसाठी टोमॅटो ठेवले ते शिजले. तर हे पहा आपले आता टोमॅटो आता शिजले.
तर आता याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे.
आता हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि याच्यानंतर पहा मिक्सरमध्ये हे आपलं टोमॅटो काढून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे टाकून घेऊया. आता यामध्ये मीठ वगैरे सगळं आधीच घातलेलं आहे, त्यामुळे आता परत काही घालायची आवश्यकता नाही. आता फक्त आपण मिक्सरला हे वाटण करून घेऊया. हे पहा हे असं आपलं वाटण करून झालेलं आहे. आता याला आपण मोहरी, जिरं आणि कढीपत्ता टाकून फोडणी करायची आहे. तर इथे पहा आता आपलं तेल तापलेलं, तेलामध्ये थोडीशी मोहरी आणि कढीपत्ता टाकूया. तर ही फोडणी आता याच्यावरती आपण ओतूया. तर पाहू शकता आता हे मिक्स करून खायला आपली चटणी तयार आहे. तर तुम्ही पण नक्की करा आणि कशी लागते मला कमेंट करा.
तर मी इथं आता रव्याच्या कुरगुड्या तळून घेणार आहे, ज्या आपण घातल्या होत्या. मी एका व्हिडिओमध्ये मागीनं दाखवलं होतं, पण त्यामध्ये स्पष्ट तुम्हाला दिसलं नाही, म्हणून मी आता ह्या तळून दाखवणार आहे. तर खूप अशा पांढऱ्या शुभ्र होतात. तर बघा ही कुरगुडी किती आहे पहा, फुलून दुप्पट देखील होते आणि खूप छान खायला खुसखुशीत लागतात. आमच्या घरी तर रोज ह्याचंच तळणं चालू आहे. बाकीचे हंडी पापड किंवा तांदळाच्या कुरगुड्या वगैरे केल्यात, पण रोज रव्याच्याच कुरगुड्या तळायला लागतात. आणि आमच्या इकडे जोपर्यंत आंब्याचं सीझन आहे तोपर्यंत रोज संध्याकाळी आंब्याचं शिकरण, चपाती आणि सांडगे हे इतकं हेच जेवण रोज बनतं.
हे पहा तर कशा पांढऱ्या
शुभ्र झालेले आहेत फुलून. तर तुम्ही देखील आता ह्या वर्षी तर काय पाऊस सुरू झालेला आहे, पुढच्या वर्षी ह्या पद्धतीने नक्की करून बघा. खूप छान अशा रव्याच्या ह्या कुरगुड्या होतात.
आहे आमचा आठवडी बाजार. तर आता मी बाजारात चाललेले आहे. तर हे कानातलं मी काल काढून ठेवलं होतं, हे असं आहे, कारण काल आमची ॲनिव्हर्सरी होती, त्यामुळे मला ड्रेसवरती दुसरं कानातलं मॅच करायचं होतं, त्यामुळे मी हे काढून ठेवलेलं. पण आता आपलं आहे हे घालूया.
तर इथे बघा मी बाजारात निघालेले आहे आणि मानस आता अजून आंघोळ सुद्धा केला नाही, नुसतं दात घासून तोंड धुतलाय आणि खायला बसलाय. आणि दवाखान्याला चल म्हणताना सुद्धा येत नाही. मग मी काय त्याला आता ओढून काकातनं वगैरे काय नेऊ शकत नाही. त्यांचे पप्पा आले की मग त्याला नेतील ओढून. तर त्याला दवाखान्याला जायचं नको असतंय. बघा कसा खाली बघून हसायला लागलाय. <laughs> येणार काय दवाखान्याला? चल बाबा नेते ओढून आल्यानंतर मग नेतात कधी. खालचं जरा करायचं आहे.
तर पाऊस तर बघा असा रोज बारा एक वाजता असा सुरू होतो. अगदी मुसळधार पाऊस चाललेला आहे. तर अगदी पावसाळ्यात सुद्धा इतका मोठा पाऊस कधी पडत नाही. असा पाऊस आता मान्सूनच्या आधीच सुरू झालेला आहे. तर कुठं बाहेर जायचं बाजारात वगैरे सुद्धा अवघड झालेलं आहे. तर तुमच्याकडे पण असा पाऊस आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.